बघा, गावची हवा, गावची नदी. आजकाल लोक शहराकडे वळून हे लोकांनी सोडून दिलेलं आहे, पण गावच्या त्यामध्ये एक वेगळाच जादू असतो. बघू शकता, इकडं कोकिळ्याचं गाणं म्हणत आहे. नदीचा आवाज झुळझुळ येत आहे. या ठिकाणी छोटासा देव आहे, लोक याला पुजतात येऊन. त्याचप्रमाणे इकडं या रोडचं काम चालू आहे. बघू शकता, कितीच स्वच्छ निर्मळ अशी दिसणारं दृश्य आहे. हे आजकाल कोणाला भेटत नाही पाहण्यासाठी. बघा, तुम्ही बघू शकता किती आवाज. शांत.